नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात Learn with Job with C N Patil YouTube channel. या चॅनलवर आपण फक्त आणि फक्त शैक्षणिक माहितीचे व्हिडिओज पाहत असतात. मित्रांनो, ज्या महाराष्ट्रातील ज्या शिक्षकांना बारा आणि चोवीस वर्ष पूर्ण झालेले आहेत आणि जे वरिष्ठ आणि निवड श्रेणीची प्रशिक्षणाची वाट पाहत होते, ती अखेर एकवीस तारखेला सुरू झाली, एकवीस एप्रिलला, आणि पंचवीस एप्रिलला संपणार अशा प्रकारचं एक पत्र अगोदर आलेलं होतं. परंतु ज्या मित्रांचे अद्यापही वरिष्ठ व निवड श्रेणी प्रशिक्षणासाठी ऑनलाईन नोंदणी झालेली नाही त्यांच्यासाठी आज म्हणजे पंचवीस तारखेला शेवटची मुदत होती. परंतु जी मुदत पंधरा तारखेला सुरू होणार होती, पंधरा एप्रिलला, ती तब्बल सहा दिवस उशिराने सुरू झाली वेगवेगळ्या कारणास्तव, तांत्रिक अडचणी असतील आणि म्हणून ही अडचण लक्षात घेता आता पुन्हा एक पत्र त्या ठिकाणी निर्गमित केलं आहे की ज्याच्यामध्ये मुदत वाढवलेली आहे. नेमकी मुदत काय वाढलेली आहे ते आपण बघणारच आहोत. तत्पूर्वी तुम्ही माझ्या चॅनलला पहिल्यांदाच भेट दिली असेल आणि अद्याप चॅनल सबस्क्राईब करायचं राहिलं असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, म्हणजे जेव्हा जेव्हा मी अशा प्रकारचे नवनवीन असे व्हिडिओ अपलोड करेल त्यावेळेस सगळ्यात अगोदर नोटिफिकेशन्स आपल्याला प्राप्त होत जातील. तर बघूया काय आहे नेमकं या व्हिडिओमध्ये, काय आहे त्या पत्रामध्ये आणि कोणती मुदत अंतिम आहे. तर हे पत्र तेवीस तारखेला आलेलं आहे आणि याच्यामध्ये म्हटलंय की वरिष्ठ व निवड श्रेणी प्रशिक्षण दोन हजार पंचवीस सव्वीस करिता ऑनलाईन नाव नोंदणी करण्याबाबत महाराष्ट्र शासनाच्या शिक्षण व क्रीडा विभागाअंतर्गत राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे यांच्याकडून हे पत्र निर्गमित झालेलं आहे. या पत्रामध्ये असं म्हटलेलं आहे की याच्या अगोदर जी पत्र आपल्याला प्राप्त झालेली होती, मिळालेली होती, त्याच्यामध्ये वरिष्ठ आणि निवड श्रेणी प्रशिक्षण याची काही नाव नोंदणी आहे ती ऑनलाईन नावनोंदणी होणार आहे आणि ऑफलाईन प्रशिक्षण होणार आहे. तर या ऑनलाईन नोंदणीची मुदत पंधरा चार दोन हजार पंचवीसच्या सकाळी अकरा वाजेपासून तर पंचवीस चार दोन हजार पंचवीसच्या सायंकाळी सहा वाजेपर्यंत हे सुरू राहणार होतं. काही तांत्रिक अडचणींमुळे हे पोर्टल एकवीस तारखेला सुरू झालं आणि म्हणून ही मुदत वाढवून दोन पाच दोन हजार पंचवीस, दोन मे दोन हजार पंचवीस पर्यंत पूर्ण केलेली आहे, संध्याकाळी सहा वाजेपर्यंत. तरी सगळ्यांनी या ठिकाणी आपल्या आपल्या ज्या ज्या कॅटेगरीमध्ये आपण आहोत त्या ठिकाणी आपण नाव नोंदणी पूर्ण करून घ्या, म्हणजे आपल्याला पुन्हा मुदत वाढेल की नाही हे आपण आत्ताच सांगू शकत नाही. तोपर्यंत नवीन अपडेट मी घेऊनच येणार आहे पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत थांबतो. Thank you.